नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संदर्भातल्या इत्यंभूत घटनेवर आपण उजाळा टाकणार आहोत. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून ज्या ठेवीदारांची कुचंबना चालू आहे, मानसिक वैताग चालू आहे, सामाजिक परिस्थितीमध्ये अवहेलना चालू आहे, त्यांच्या संदर्भातून हा नवीन दृष्टिक्षेप तुमच्यासाठी टाकायला समोर आलो. कारण आजवर आपण सहानुभूतीच्या बाजूने नेहमी कुटेंना वाचवण्या म्हणजे कुटेंना एक सहानुभूती देऊन सर्वसामान्य माणसाच्या पैशाला कशा पद्धतीने लवकरात लवकर परतावा मिळावा या संदर्भातून आपण प्रयत्नशील होतो. सर्वसामान्य माणसाची जी हाडाची काडं करून स्वतःच्या इच्छा अपेक्षा या मारून जी लोकांनी थेंबे थेंबे तळे साचवलेली धनसंपदा कशा पद्धतीने कुटेंनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये कशा पद्धतीने गुंतवली आणि सर्वसामान्य माणसाला आज रस्त्यावर येण्याची वेळ आणून सोडली. या संदर्भातला ते एक उजाळा देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की सगळ्या गोष्टी आता हतबल झाल्यात. प्रशासन हलबल हद हतबल झालंय, सर्वसाम ठेवीदार हतबल झालंय, व्यापारपेठ हतबल झाली आहे. कारण की या सगळ्यांचा एकच निष्कर्ष निघतोय, तो निस्ता केलेला भ्रमनिरास. जवळपास काल म्हणजे काल मी बीडचे एस पी नंदकुमार ठाकूर यांच्या खास भेटीसाठी गेलो होतो की नेमकं कुटेंचा हा विषय काय नेमका, कारण की नंदकुमार ठाकूरांनी सुद्धा कुटेंना तीन महिन्याची संधी दिली. या तीन महिन्याच्या संधीमध्ये कुटेंनी आपल्या या संधीचं सोनं करून घेणं आणि सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे त्यांना त्या पद्धतीने वापस करावे या आशेने केलेली मदत खऱ्या अर्थाने प्रशासनाला अंगलट आलेली आहे. अंगलट म्हणजे काय, त्यांचे नेहमीचे नेहमीचे रोजके रोजचे ते कार्यक्रम आहेत, रोजचे ते त्यांना ठरवून दिलेल्या शासनाने ज्याचं वेतन घेत आहेत ना ते कामाची त्यांची प्रोसेस आहे. परंतु कोणता अधिकारी जर या पद्धतीने सर्वसामान्य माणसाचे पैसे मिळून मिळण्यासाठी जर प्रयत्न करत असेल ना, त्या प्रयत्नाला कुटेंनी पाण्यात घातले. आज जवळपास तेवीस या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये फक्त कुटेंनी दिलेले आश्वासनं आपल्याला आठवत आहेत. सोलापूरच्या बैठका, त्यानंतर त्यानंतर मध्यस्थींच्या सोबत म्हणजे शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठका, जेव्हा लड्डा साहेब बी म्हणले, लोहिया साहेब बी म्हणले होते की लोहिया साहेबांनी हे विषय मांडले होते की हे सगळे विषय तुमच्या कागदावर आहेत, याला सत्यात उतरणार कशी? कारण की लोहिया साहेबांना हे सगळं दिसत होतं की यांनी जे काही प्रस्ताव मांडले, ज्या कं बहुराष्ट्र कंपन्यांसोबत यांनी जे करार केले ते फक्त कागदावर आहेत.
परंतु हे कागदावरचे करार आता सत्यात उतरणार कसे? अशा अनेक प्रश्नांनी कुटे नेहमीच वादग्रस्त राहिलेले आहेत. अशा प्रश्नांमुळे कुटेंना नेहमी आपली स्वतःची विश्वसनीयता ऐरणीवरच ठेवण्याची वेळ आलेली. परंतु कुटे हे सगळे सर्व सर्व लोक ह्या सहानुभूतीत होते की सर्वसामान्य माणसाला हे या पद्धतीचा गंडा बसू नये, कारण की आजपर्यंत जे ज्या जितक्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी धोक्यात आल्या ना त्याच्यातल्या सगळ्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमधून लोकांना फक्त ठेंगा मिळाला आहे. कारण की ह्याचे सगळ्या कारोबार हाकणारे लोक हे दिल्लीत बसलेले आहेत आणि त्या दिल्लीतून कधी कधी फरमान निघणार, ते फरमान पुण्याला कधी येणार आणि पुण्याच्या माध्यमातून ह्यांच्यावर कधी अवसायिक बसवले जाणार आणि कसे की या संदर्भातल्या सगळ्या का ज्या काही या कुटेंच्या कामाची जी पद्धत होती ना ती थोडीशी जरा वेगळी होती. त्या वेगळी कशा पद्धतीने होती ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे. परंतु आजचा विषय जो महत्वाचा विषय होता की मी जी एस पी साहेबांशी चर्चा केली आणि एस पी साहेबांनी सांगितलं की एस आय टी हा विषय आमच्या अखत्यारीतला नाहीये. एस आय टीच्या संदर्भात आम्ही काहीही निर्णय घेऊ शकत नाहीत, परंतु या संदर्भातला जो ठेवीदारांना जो दिलेल्या अवधीतला परतावा त्यांनी त्या पद्धतीने का वापस केला नाही याच्या संदर्भात आमची आता तपास सुरू आहे. म्हणजे कागद काळी झालेली आहेत आणि ही कागद काळी झाल्यामुळे आता कुटेंची अडचणी वाढत चालल्या आहेत. जवळपास बीड जिल्ह्यामध्ये अकरा गुन्हे दाखल आहेत आणि मराठवाड्यात जवळपास माझ्या माहितीनुसार छप्पन गुन्ह्याची आता आकडेवारी समोर येत आहे. आता या छप्पन गुन्ह्यांच्या मध्ये कुटे आता कशा पद्धतीने फिरणार, मिळालेली माहिती बरं काही छप्पन गुन्ह्याची, आणि या छप्पन गुन्ह्यांमध्ये आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हजेरी, तिथल्या न्यायालयीन विभागाची मिळालेली पोलीस कोठडी आणि त्याच्यानंतरचा तो प्रवास आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही या प्रवासाला पूर्णपणे अंतिम टप्प्यात आणत नाहीत, अंतिम टप्प्यात, तोपर्यंत कुटेंना या गोष्टीतून सुटका नाही. आणि त्याच्यामध्येच मध्ये मध्ये असेच पेव फुटू लागलेत की जवळपास की कोड जनरेट झालाय, कोड जवळपास पैसे जवळ पाचशे वेंडर्सचे पैसे हे बीजी कंप्लीट झाले आहेत, आता अडीचशे लोकांच्याच बीजी राहिल्या आहेत. परंतु ह्याच्यावर स्पष्टीकरण देण्यासाठी ना अर्चना कुटे फोन उचलतायत, ना त्यांचे जनरल मॅनेजर शिंदे फोन उचलतायत, ना त्यांचे या संस्थेचे आधारस्तंभ म्हणून किंवा हे जे कार्य कार्यकारी मुख्याधिकारी म्हणून जे काम पाहतायत राहुल डोले, हेही फोन उचलत नाहीयेत. मग माहिती मिळणार कशी, सर्वसामान्यापर्यंत विषय पोहोचणार कसे? हे सगळ्या गोष्टींची जर मीमांसा केली तर लोकांच्या हातात फक्त काय येते ती निराशा. कारण की प्रशासनाने ज्या पद्धतीने आता पावलं उचलायला सुरुवात केली, ज्या पद्धतीने काळे कागद करायला सुरुवात केली, या काळ्या कागदांमध्ये आता सुरेश कुटेंना तर तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी तर सुनावलीच आहे बीडच्या न्यायालयाने. परंतु येणाऱ्या काळामध्ये सामाजिक परिस्थितीमध्ये या गोष्टींचा जो तडीस नेण्याचा संकल्प सुरेश कुटेंनी बांधला होता ना, तो आता संकल्प मला थोडासा अंधुकपणे दिसू लागलाय. खऱ्या अर्थाने जर यांनी यांचे जर पैसे तयार झाले असतील, कोर्ट जनरेट झाला असेल, ज्ञानराधामध्ये पैसे मिळणार असतील, तर यांनी स्पष्ट हायकोर्टात धाव घ्यावी आणि हायकोर्टात पिटिशन दाखल करून त्यांनी हे सगळे दिलेले संदर्भ मुद्देसूद मांडून ह्याच्यावर कालावधी मागून घ्यावा. आणि कदाचित हे जर संदर्भ मांडले तर हायकोर्टातल्या ज्या पद्धतीनं हायकोर्टामध्ये म्हणजे इथं बीड बीड मराठवाड्यात एकूण छप्पन गुन्हे दाखल झालेले आहेत ना, त्या छप्पनच्या छप्पन गुन्ह्यांचे एफ आय आर क्रॅश होते. पण या गोष्टीमध्ये तेवढा दम पाहिजे. जवळपास जर या गोष्टींचा जर त्यांनी समन्वय साधला ना, तर या सगळ्या गोष्टीमध्ये सुटे हे कुटे हे निर निर्विवादपणे आणि व्यवस्थितपणे बाजूला सुटतायत. पण ते खरं वास्तविक परिस्थिती काय आहे ते त्यांनी समोर येऊन मांडली पाहिजे. खऱ्या अर्थाने आता आज ज्या दिवसभर एक बातमी फिरत होती की करवा फॅमिली ही कुटुंब सहकुटुंब आत्मदहन करणार आहे कुटेंच्या जालना रोडच्या ब्रँचच्या समोर. सगळ्या लोकांची आता मनस्थिती या पद्धतीने खालावली चाललेली आहे. करवा कुटुंबियाचं म्हणजे करवांनी पैसे ठेवला हा गुन्हा होता का, कुटेंवर विश्वास ठेवणं हा गुन्हा होता का, इतक्या दिवस संयम बाळगणं हा गुन्हा होता. शेवटी प्रत्येकाने आपल्या आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्या आपल्या धोरणाप्रमाणे आपल्याकडे गुंतवणूक केली होती. आणि जवळपास ज्या पद्धतीच्या रुमर्स या म्हणजे ज्या प्रकारच्या अफवा तुम्ही मार्केटमध्ये पसरतायत ना, कोणाचा कधी ही क्लिप व्हायरल होते, कधी त्याची ती क्लिप व्हायरल होते, आणि ही क्लिप जास्तीत जास्त जालना जिल्ह्यातूनच व्हायरल होत आहे. एक घनसांगवीतून व्हायरल झाली, दुसरी तीर्थपुरीतून व्हायरल झाली. याच्यात ते स्पष्टीकरण आणि स्पष्ट विचार जर तुम्ही जनतेसमोर आजही पसरले ना, आजही तुम्ही या स्पष्टतेने समाजासमोर आले ना, तर याच्यातला अजूनही कोणताही कोणताही विषय तुमच्या हाताबाहेर गेलेला नाहीये. जरी कागद प्रशासनाचे जरी काळे झाले असतील तर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही उच्च खंडपीठात संभाजीनगर खंडपीठात जर तुम्ही धाव घेतली तर तुम्हाला आपोआप या गोष्टीतला निवाळा तुमच्या हातानेच होतोय. पण हे दोन हजार कोटी खऱ्या अर्थाने तुमच्या कोड जनरेट झाला असेल तर बरं का, अशा पद्धतीने नाही. आणि या पिटिशन दाखल झाल्यानंतर शंभर टक्के, कारण की लोक या सगळ्या गोष्टीच्या मागे फक्त एकच गुरु केंद्रबिंदू आहे, तो म्हणजे सर्वसामान्य ठेवीदार. या सर्वसामान्य ठेवीदारांच्या संदर्भातूनच हा विचार होणार आहे.
कारण या सगळ्या गोष्टींचे आता वलय सर्वसामान्य ठेवीदारांवरच येऊन ठेपलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी आता त्याच तळमळीनं होत आहे आणि सगळ्यात जास्त पेटून उठणाराही आता सर्वसामान्य ठेवीदार आहे. त्यामुळं स आता या सगळ्या गोष्टी हाताबाहेर जाण्यापेक्षा अजूनही कुटेंना संधी आहे. कुटेंनी या सगळ्या गोष्टीची मीमांसा करावी आहे. त्या पद्धतीने जर कोड जनरेट झाला असेल ना तर याच्याची याच्याशी लगेच तात तात्काळ आपल्या विधी तज्ञांशी सल्लामसलत करून पुढची पावलं लवकरात लवकर उचलावी, जेणेकरून की सर्वसामान्य माणूस हा मोकळा होईल. आज प्रत्येक जण कुणी कुटेच्या बाजूने बोलतोय, कुणी कुटेच्या विरोधात बोलतोय, पण बोलणाऱ्यांची संख्या या गोष्टीमध्ये हे दोन्हींचा मध्य काढण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसाला सुटकेचा श्वास देण्यासाठी फक्त बोलणं गरजेचं होतं. हे बोलणं सर्वसामान्याच्या हितासाठी होतं आणि त्या माध्यमातून सामाजिक विषयांमध्ये जेव्हा आपण एखादी विषय मांडतो ना, त्या विषयामध्ये सर्वसामान्याला मिळणारा न्याय हा अंतिम टप्प्यातला अंतिम सत्य असतं. त्यामुळं आजही कुटेंकडे वेळ गेलेली नाहीये. जर तुमचा खऱ्या अर्थाने कोड जनरेट झाला असेल ना तर तात्काळ कामाला लागा. तुमच्या कामाला माझ्या लाख लाख शुभेच्छा. नमस्कार.